शेतकरी मित्रांनो नमस्कार. Yashwant Gavhane ॲग्रीटेकमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्र, आपला सप्टेंबर महिना जवळपास संपलेला आहे आणि ऑक्टोबर सुरू होत आहे आणि आंब्याचा हा किंवा एक पावसाळा संपून हिवाळा सुरू होण्याचा ट्रान्झिशन पिरियड आहे, म्हणजे एक ऋतू संपून दुसरा ऋतू सुरू होणार आहे आणि आपल्या बागेत सुद्धा नवीन हंगाम सुरू होत आहे. तर ह्या अवस्थेमध्ये आपण आंबा बागेची काय काळजी घ्यायची ह्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं आहे की अजूनही काही शेतकरी जर बागेला पाणी देत असेल, ठिबक सिंचन पाणी देत असेल, कृपया हे पाणी देणं बंद करावं, अन्यथा काय होईल, बागेला नवीन पालवी येऊ शकते. ज्या बागांना पालवी आलेली आहे अशा बागामध्ये पालवी लवकर जून होऊन मोहर लवकर येण्यासाठी 05234 हे विद्राव्य खत मिळतं. हे साधारणपणे 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली नवीन आलेली पालवी जून होईल, त्यातून मोहर येण्याची प्रक्रिया लवकर सुरू होईल. त्याच्या कोवळ्या पालवीवर ॲश बिटल म्हणजे पानं खाणारा किंवा पानं कट करणारा भुंगा ही एक कीड येऊ शकते. या किडीच्या नियंत्रणासाठी आपला एक स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पाहावा किंवा आपण इथं वर स्क्रीनवर त्याचे कोणते कीटकनाशक मारू हे आपण लिहून देऊ. याच्यावर आपल्या बागेला शेंडे पोखरणारी अळी सुद्धा ही सुद्धा कीड सध्या या अवस्थेमध्ये येऊ शकते, ही सुद्धा कीड नियंत्रण करणं गरजेचं आहे. याचबरोबर आपल्या बागेमध्ये कोवळ्या पालवीला करपा हा रोग येण्याची शक्यता आहे, तर करपा रोगाच्या नियंत्रणासाठी बोर्डो मिश्रण आहे, कॉपर ऑक्सिक्लोराईड आहे किंवा मँकोझेब आणि कार्बेन्डाझिम एक कॉम्बिनेशन असतं, कार्बेन्डाझिम आणि मँकोझेब कॉम्बिनेशन असतं. यापैकी कोणतंही बुरशीनाशक वापरून बागेची रोगापासून, बुरशीजन्य रोगापासून काळजी घेणं गरजेचं आहे. बहुतांश बागामध्ये पावसाळ्यानंतर गवत आलं असतं, तण आलं असतं आणि हे आपण कितीही कीटकनाशक बुरशीनाशक फवारले असतील किंवा खतं फवारले असतील तर बरंचसं गवत खाऊन जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं कीड रोगाच्या दृष्टीने की ज्यावेळेला तुम्ही बागेवर औषध मारता त्यावेळेला ही कीड गवतामध्ये किंवा तणामध्ये लपून राहते. त्यामुळं आपली बाग तणमुक्त ठेवणं हे खूप किंवा गवतमुक्त ठेवणं हे खूप गरजेचं आहे. आणि हे साधारणपणे मोस्टली तुम्ही तणनाशकाचा वापर करा किंवा ग्रास कटरनं बाग साफ करा किंवा जर तुमच्याकडे छोटा पॉवर विडर किंवा पॉवर टिलर असेल तर साधारणपणे खूप खोल नांगरट कृपया ह्या अवस्थेमध्ये करू नये. साधारणपणे 5 ते 7 सेंटीमीटर किंवा जास्तीत जास्त 10 सेंटीमीटर पण खोल नांगरट म्हणजे हलकी नांगरणी करून किंवा ज्याला आपण रोटर म्हणतो जो ह्याचा असतो पॉवर विडर किंवा पॉवर टिलर असतो, हलकी नांगरणी करून गवत नष्ट होईल एवढी फक्त खोल नांगरट करावी किंवा प्राधान्य तुम्ही ग्रास कटर किंवा तणनाशकाचा वापरून बाग आपली तणमुक्त ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला कीड रोग नियंत्रणामध्ये प्रभावीपणे काम करता येईल.
याचबरोबर एकात्मिक कीड नियंत्रणामध्ये आपल्याला चिकट सापळे आपण वारंवार सांगत आहोत, तर कोवळी पालवी याला सुरुवात झाल्यानंतर बागेमध्ये रस शोषणाऱ्या तुडतुडे असतील, फुलकिडे असतील, म्हणजे थ्रिप्स असतील, हॉपर्स असतील, या किडीचा प्रादुर्भाव वाढण्याची दाट शक्यता असते. तर आपल्या बागेमध्ये एकरी 20 निळे सापळे आणि 20 चिकट सापळे असे स्वतंत्र 20-20 सापळे बागेमध्ये लावावे. सापळे अशा रीतीने लावावेत की बाहेरच्या बाजूला, फांदीच्या बाहेरच्या बाजूला, जेणेकरून लटकताना किंवा फिरताना हे किडीच्या निदर्शनात तर किडी त्यावर जाऊन बसतील आणि चिकटून जागेला मारले जातील. त्यामुळे आपल्या बागामध्ये, आंबा बागामध्ये कोवळी पालवी याला सुरुवात झाल्यानंतर निळे सापळे एकरी 20 आणि पिवळ्या रंगाचे चिकट सापळे एकरी 20 या प्रमाणामध्ये लावावेत. बागेची ही जी अवस्था आहे ती अजून पालवी आलेली नाही, बाग पूर्णपणे सुप्तावस्थेत आहे. या अवस्थेमध्ये बऱ्याच रोगांचे बीजाणू, बुरशींचे बीजाणू सुप्तावस्थेमध्ये असतात आणि हे सुप्तावस्थेमधले बीजाणू मारण्यासाठी आपल्या आंबा बागेवर 1% बोर्डो मिश्रणाची फवारणी करावी, जेणेकरून ही फवारणी पानं, फांद्या आणि खोड या सर्व भागावर करणं गरजेचं आहे, जेणेकरून सुप्तावस्थेत असलेले बीजाणू मारले जातात आणि बोर्डो मिश्रण हे सुप्तावस्थेतल्या बीजाणूवर अतिशय परिणामकारकरित्या काम करतं. त्यामुळे ह्या अवस्थेमध्ये 1% बोर्डो मिश्रणाची फवारणी पूर्ण खोड, फांद्या आणि पानं यावर करून घ्यावी. ज्या बागा पूर्णपणे सुप्तावस्थेत आहेत, पालवी आलेली नाही, अशा बागामध्ये कीड व रोग सुप्तावस्था असू शकते की कीड रोग येऊ नये म्हणून आपल्याला प्रतिबंधात्मक उपाय म्हणून जैविक पर्यायामध्ये आपण वर्टिसिलियम किंवा बिवेरिया यापैकी एक बुरशी 5 मिली किंवा पावडर असेल तर 10 ग्रॅम आणि ह्याच्याबरोबर अँपिलोमायसिस हे बुरशीनाशक आहे. लपून राहिलेले जे बुरशीचे बीजाणू आहेत ते नष्ट करण्यासाठी अँपिलोमायसिस सुद्धा प्रति लिटर पाण्यामध्ये 5 मिली किंवा पावडर असेल तर 10 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करणं गरजेचं आहे. या जैविक पर्यायाबरोबर ज्या शेतकऱ्यांना सेंद्रिय पर्याय वापरायचा सुरुवाती या अवस्थेमध्ये की कीड रोग नसताना आपल्याला सेंद्रिय पर्याय वापरणं गरजेचं आहे. आणि सध्याचं जे वातावरण आहे हे सेंद्रिय किंवा जैविक कीटकनाशक, बुरशीनाशक वापरायला अतिशय पोषक आहे. दमटपणा जास्त आहे, तापमान कम्पॅरेटिव्हली कमी आहे आणि पावसाळी वातावरण आहे. अशा वेळेला सेंद्रिय पर्यायामध्ये साधारणपणे 1% नीम ऑईल, म्हणजे 1 लिटर नीम ऑईल 100 लिटर पाण्यामध्ये किंवा 2% करंज ऑईल 100 लिटर पाण्यामध्ये. आता नीम ऑईल आणि करंज ऑईल विरघळत नाही, ह्यासाठी शॅम्पू त्या पाण्यामध्ये, फवारणीच्या पाण्यामध्ये वापरणं गरजेचं आहे. याच्याबरोबर दशपर्णी अर्क ज्या शेतकऱ्याकडे असेल तर दशपर्णी अर्क वापरू शकता किंवा 5% नीम अर्क, म्हणजे 5 किलो निंबोळी अर्क 20 लिटर पाण्यामध्ये रात्रभर 24 तास भिजवत घाला, दुसऱ्या दिवशी त्याचा अर्क काढून ते 100 लिटर द्रावण करायचं. 5% नीम अर्क किंवा 3% गोमूत्र यापैकी कोणताही एक सेंद्रिय पर्याय तुम्ही कीड येऊ नये किंवा प्रतिबंधात्मक उपाय म्हणून सेंद्रिय पर्याय म्हणून करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. अजून यशवंत गव्हाणे ॲग्रीटेकला सबस्क्राईब केलं नसेल, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा किंवा आपल्या फेसबुक पेजला याच नावाचं Yashwant Gavhane ॲग्रीटेक नावाचं फेसबुक पेज आहे, त्या पेजला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा, जेणेकरून आपल्याला मागचे व्हिडिओ आणि इथून पुढे येणारे सुद्धा व्हिडिओ पाहता येतील, माहिती घेता येईल.